हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज ना आपण छान अशी एक मिक्स भाजी बनवणार आहोत. हे वालोर म्हणतात गुजरातीमध्ये, वाल पापडी आहे, broad beans. तर मी वाल पापडी घेतलेली आहे आणि ह्या मी चवळीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. हे बघा, ह्या चवळीच्या शेंगा आहेत आणि हे चवळीचे दाणे आहेत. blackeyed पीस म्हणतात किंवा काऊ पीस म्हणतात. हे बघा, हे चवळी आहे. मार्केटमध्ये अशी चवळीच्या शेंगा मिळतात. तर ह्या चवळीच्या शेंगा आणि वाल पापडीला मी स्वच्छ धुतलं, त्याच्यानंतर मी हे बारीक असे तुकडे केलेले आहेत. आणि मी हे दोन वांगी घेतलेली आहे. तुम्हाला बटाटे घ्यायचे असतील तर बटाटे पण घेऊ शकता, फ्लॉवर पण घेऊ शकता. तर वांगी आपण आधी नंतर कट करूया. आधीच कट करून ठेवली ना तर वांगी काळी पडतात. तर मी आता हे साईडला ठेवते आणि आता गॅसकडे जाऊया. तर आता वाल पापडी,चवळी आणि वांग्याची मिक्स भाजी बनवण्यासाठी मी कुकरमध्ये दोन ते तीन मोठे चमचे भरून मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण हे मस्टर्ड सीड्स ॲड करूया. म्हणजे हे राई ॲड केलेली आहे मी. मोहरी मोहरी फुटू लागली ना, तडतडली ना की आपण जिरं ॲड केलेलं आहे. आणि वाल पापडी आहे म्हणून मी हे अजी ओवा ॲड केलेला आहे. वाल पापडीला नेहमी ओव्याची फोडणी द्यायची, खूपच छान टेस्ट लागते आणि वाल पापडी पचायला पण हलकी होते. थोडंसं मी हिंग पण ॲड केलेलं आहे. हा एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. हे बघा, कांदा हलकासा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे एक मोठा चमचा भरून हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट. मी पेस्टमध्ये कोथिंबीर पण ॲड केली होती. आता मी हे दोन मोठे टोमॅटो मी चॉप करून घेतलेले आहेत, ते आता ह्याच्यामध्ये ॲड करते आहे. स्वादाप्रमाणे आपण मीठ ॲड करूया. हळद पावडर ॲड केलेली आहे. लाल मसाला आपण ॲड करूया. तुम्ही किती तिखट खाता त्याप्रमाणे तुम्ही लाल मसाला ॲड करा, कारण आपण ह्याच्यामध्ये मी हिरवी मिरची पण ॲड केलेली आहे ना, म्हणून मी एकच चमचा लाल मसाला पावडर ॲड केलेला आहे. गरम मसाला आपण ॲड केलेला आहे आणि हे थोडीशी मी धने जिरे पावडर ॲड करते आहे. थोडंसं मी पाणी ओतलं, म्हणजे मसाला जळायला नको म्हणून. हे बघा, तेल छान सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे वांगी ॲड केली मी आणि ही भाजी आपण जी धुवून आणि चिरून ठेवली होती ना, ती आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया.
अर्धा कप मी पाणी ॲड करते आहे. तुम्हाला घट्ट सुकी भाजी पाहिजे का ग्रेव्हीवाली पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करा. मी आणखी अर्धा कप ॲड करते आहे. म्हणजे मी जर चहा प्यायचा कप असतो ना तो टोटल मी एक कप पाणी ॲड केलेलं आहे. आता आपण झाकण लावूया. तीन शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. तीन शिट्ट्या झाल्या की भाजी आपली छान अशी तयार होते आहे. तीन शिट्ट्यानंतर मी गॅस बंद केला आणि आता कुकर थंड झाला आहे. आपण उघडून बघूया. हे बघा किती मस्त तरी आली आहे. भाजी पण खूपच छान दिसते आहे. ही बघा, तुम्ही नक्की ट्राय करा भाजी ही. हे बघा खूप सुंदर दिसते आणि सुगंध पण एवढा छान येतो आहे. आणि ही भाजी तुम्ही चपातीबरोबर भाकरीबरोबर पण खाऊ शकता. खूपच छान लागते, खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला जर एवढा रस्सा नको असेल, थोडा सुक थोडा सुका हवं असेल ना तर गॅसवर ठेवून थोडा रस्सा तुम्ही आटवू शकता. पण चपातीबरोबर भाजी किंवा भाकरीबरोबर खायला एवढा रस्सा इनफ आहे. खूप छान लागते भाजी, खूपच टेस्टी लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नूतन रेसिपीजला लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये आणि सबस्क्राईब करा. प्लीज सबस्क्राईब करताना बेल आयकन नक्की प्रेस करा. त्याच्याने मी जी पण छान छान रेसिपीज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि हे फ्री आहे. तर चला आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान आणि हेल्दी सुंदर रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.